एका गावात मोहन नावाचा एक भिकारी राहत होता. तो दररोज गावाच्या रेल्वे स्टेशनजवळ बसून भीक मागत असे आणि आपल्या दारिद्र्याबद्दल नेहमी तक्रार करत असे. त्याला असे वाटत असे की त्याचे नशीब नेहमी त्याच्या विरोधात आहे आणि त्यामुळे तो कधीच यशस्वी होऊ शकत नाही. एके दिवशी गावात एक बौद्ध भिक्षू आले. गावकरी त्यांच्या प्रवचनासाठी जमले होते आणि मोहनही कुतूहलाने तिथे गेला. भिक्षूंनी आपल्या प्रवचनात सांगितले की तुमचे विचार तुमचे आयुष्य घडवतात. जर तुम्ही नकारात्मक विचार करत राहिलात तर तुमचे आयुष्यही तसेच नकारात्मक होईल. पण जर तुम्ही सकारात्मक विचार करण्यास सुरुवात केली तर तुमचे आयुष्यही सकारात्मकतेने भरलेले असेल. मोहनला हे शब्द मनापासून पटले. त्याने ठरवले की तो आपल्या विचारांमध्ये बदल करेल. त्याने नकारात्मकतेला दूर सारून प्रत्येक परिस्थितीकडे सकारात्मक दृष्टिकोनातून पाहण्यास सुरुवात केली. दुसऱ्या दिवशी मोहन नेहमीप्रमाणे भीक मागण्यासाठी बसला होता. तेव्हा सूटबूट घातलेला एक उंच व्यक्ती त्याला येताना दिसला. त्याला वाटले, हा व्यक्ती खूप श्रीमंत दिसतोय. याला भीक मागितली तर हा नक्कीच चांगले पैसे देईल. आणि तो त्या उंच व्यक्तीला भीक मागायला लागला. भिकाऱ्याला बघून तो व्यक्ती म्हणाला, तू नेहमी लोकांना मागतच असतो का, की कधी कुणाला काही देतोस पण? भिकारी म्हणाला, साहेब, मी तर भिकारी आहे. मी तर नेहमीच लोकांना भीक मागत असतो. कोणाला काही देण्याची माझी लायकी कुठे आहे? उंच व्यक्ती म्हणाला, जेव्हा तू कोणाला काही देऊ शकत नाहीस तर तुला कोणाला काही मागण्याचाही अधिकार नाही. मी एक व्यापारी आहे आणि व्यवहारांवर मी विश्वास करतो. जर तुझ्याकडे मला द्यायला काही असेल तरच मी तुला त्या बदल्यात काहीतरी देऊ शकतो. हे बोलल्यानंतर उंच माणूस ट्रेनमध्ये चढला आणि निघून गेला. इकडे भिकारी तो उंच व्यक्ती काय बोलला याचा विचार करू लागला. त्या भिकाऱ्याच्या मनात ती गोष्ट घर करून बसली. त्याला वाटले की तो व्यक्ती योग्यच बोलत होता.
तो विचार करू लागला की कदाचित मला भीक मागितल्यामुळे जास्त पैसे मिळत नाहीत, कारण त्या बदल्यात मी कोणालाही काहीही देऊ शकत नाही. पण मी एक भिकारी आहे आणि कोणालाही काहीही देण्यासही पात्र नाही. पण कधीपर्यंत मी कुणालाही काहीही न देता भीक मागत राहील? पण खूप विचार केल्यानंतर त्या भिकाऱ्याने निर्णय घेतला की जो पण व्यक्ती त्याला भिक्षा देईल तो पण त्याच्या बदल्यात त्या व्यक्तीला काहीतरी नक्कीच देईल. पण आता त्याच्या मनात एक प्रश्न निर्माण झाला की तो तर स्वतः भिकारी आहे, त्यामुळे भिक्षेच्या बदल्यात तो इतरांना काय देऊ शकतो? याचा विचार करून दोन दिवस झाले होते, पण त्याच्या प्रश्नाचे उत्तर त्याला मिळाले नव्हते. आता तिसरा दिवस उजाडला होता. जेव्हा तो स्टेशनजवळ बसला होता तेव्हा त्याची नजर स्टेशनच्या आजूबाजूच्या झाडांवर असलेल्या काही फुलांवर पडली. ते छान फुलले होते. त्याने विचार केला की भिक्षेच्या बदल्यात मी लोकांना काही फुले का देऊ नये? त्याला त्याची कल्पना आवडली आणि त्याने तिथून काही फुले तोडली. आता तो ट्रेनमध्ये भीक मागायला आला. आता जेव्हा कोणी त्याला भिक्षा द्यायचे तेव्हा त्या बदल्यात तो लोकांना काही फुले द्यायचा. लोक आनंदाने ती फुले सोबत ठेवत असत. आता भिकारी रोज फुले तोडत असे आणि भिक्षेच्या बदल्यात ते लोकांना देत असे. तो लोकांमध्ये फुले वाटायचा. काही दिवसातच त्याला समजले की त्याला आता खूप लोक भीक देत आहेत. पण जेव्हा तो फुलांचे वाटप करता करता त्याच्याकडील फुलं संपून जायचे तेव्हा त्याला भिक्षाही मिळत नसे. आता तो रोज असेच चालू ठेवत असे. एके दिवशी जेव्हा तो भीक मागत होता तेव्हा त्याने पाहिले की तीच उंच व्यक्ती ट्रेनमध्ये बसली होती, ज्यामुळे त्याला भिक्षेच्या बदल्यात फुले देण्याची प्रेरणा मिळाली होती. तो लगेच त्या व्यक्तीकडे पोहोचला आणि भीक मागत म्हणाला, आज माझ्याकडे तुम्हाला द्यायला काही फुले आहेत. जर तुम्ही मला भिक्षा दिली तर त्या बदल्यात मी तुम्हाला काही फुले देईन. त्या उंच व्यक्तीने त्याला भिक्षेच्या रूपात काही पैसे दिले आणि भिकाऱ्याने त्याला काही फुले दिली. त्या उंच व्यक्तीला ती गोष्ट खूप आवडली. तो म्हणाला, वाह, काय गोष्ट आहे, आज तू माझ्यासारखा व्यापारी झाला आहेस. असे बोलल्यानंतर तो उंच माणूस फुलं घेऊन त्याच्या स्टेशनवर उतरून गेला. पण उंच माणूस जे बोलला ते पुन्हा एकदा भिकाऱ्याच्या मनात शिरले. उंच माणूस काय म्हणाला याबद्दल तो पुन्हा पुन्हा विचार करू लागला आणि तो खूप आनंदी झाला.
व आता त्याचे डोळे चमकू लागले आणि आता त्याला वाटू लागले की त्याला यशाची चावी मिळाली आहे, ज्यामुळे तो त्याचे जीवन बदलू शकतो. तो ताबडतोब ट्रेनमधून खाली उतरला आणि तो खूप उत्साहित झाला आणि त्याने खूप मोठ्या आवाजात आकाशाकडे पाहिले आणि म्हणाला, मी भिकारी नाही, मी एक व्यापारी आहे. मी देखील श्रीमंत होऊ शकतो. जेव्हा लोकांनी त्याला पाहिले तेव्हा त्यांना वाटले की कदाचित हा भिकारी वेडा झाला आहे आणि दुसऱ्या दिवसापासून तो भिकारी पुन्हा त्या स्टेशनवर दिसला नाही. परंतु सहा महिन्यानंतर दोन जण सूट बूट घालून एका स्टेशनवर प्रवास करीत होते. जेव्हा त्यांनी प्रथम एकमेकांना पाहिले, त्यापैकी एकाने दुसऱ्याशी हस्तांदोलन केले आणि म्हणाला, तुम्ही मला ओळखले का? दुसरी व्यक्ती बोलली, नाही, कारण माझ्या मते आम्ही प्रथमच भेटत आहोत. पहिल्या व्यक्तीने म्हटले, नाही, तुम्ही आठवा, आम्ही पहिल्यांदा भेटलो नाही तर तिसऱ्यांदा भेटलो आहे. दुसरी व्यक्ती म्हणाली, नाही, मला आठवत नाही की आम्ही यापूर्वी दोनदा भेटलो होतो. तेव्हा आता पहिली व्यक्ती हसली आणि म्हणाली, आम्ही यापूर्वी एकाच ट्रेनमध्ये दोनदा भेटलो होतो. मी तोच भिकारी आहे ज्याला तुम्ही पहिल्या भेटीत सांगितले होते की मी आयुष्यात काय करावे आणि दुसऱ्या भेटीत तुम्ही मला सांगितले की मी खरोखर कोण आहे. दुसरा व्यक्ती हसला आणि आश्चर्यचकित होऊन म्हणाला, अरे हो, मला आठवले, तू तोच भिकारी आहेस ना ज्याला मी एकदा भिक्षा देण्यास नकार दिला होता आणि दुसऱ्यांदा मी तुझ्याकडून काही फुले विकत घेतली होती. पण आज तू या सूटमध्ये कुठे जात आहेस आणि आजकाल तू काय करत आहेस? मग पहिल्या व्यक्तीने म्हटले, होय, मी तोच भिकारी आहे, पण आज मी एक मोठ्या फुलांचा व्यापारी आहे आणि मी त्याच व्यवसायाकरिता मी दुसऱ्या शहरात जात आहे. काही काळ थांबून तो पुन्हा म्हणाला की तुम्ही मला पहिल्यांदा भेटलास तेव्हा मला निसर्गाचा तो नियम सांगून गेलास की त्यानुसार आपण जेव्हा कुणाला काहीतरी देतो तेव्हाच आपल्याला काहीतरी मिळते आणि तेव्हाच व्यवहाराचा हा नियम प्रत्यक्षात कार्य करतो. मला ते खूप चांगले वाटले जेव्हा मी तुम्हाला भेटलो. पण मी नेहमी स्वतःला भिकारी मानत असे. मी कधीही त्याच्या वर जाण्याचा विचार केला नाही. आणि जेव्हा मी तुम्हाला दुसऱ्यांदा भेटलो तेव्हा तुम्ही मला सांगितले की मी एक व्यापारी झालो आहे पण मी स्वतःच्या नजरेत भिकारी होतो. तुम्ही मला सांगितल्यावर मला समजले की मी एक छोटा व्यापारी आहे. आता त्यानंतर मला समजले की मी प्रत्यक्षात एक व्यापारी झालो आहे, भिकारी नाही. आणि मग उमजले की मला इतके लोक भिक्षा का देत आहेत, कारण ते मला भिक्षा देत नव्हते तर त्या फुलांची किंमत देत होते. प्रत्येकजण माझी फुले विकत घेत होता कारण ते स्वस्त होते. इतकी छान फुले त्यांना कोठे मिळाली असती? मी फुलं विकण्यास सुरुवात केली आणि त्यातून मिळालेल्या पैशांनी अधिक फुलं खरेदी करू लागलो. मी ट्रेनमध्ये फुले वाटून गोळा केलेल्या पैशातून अनेक फुले विकत घेतली आणि फुलांचा व्यापारी झालो. काही महिन्यातच माझा फुलांचा व्यवसाय चांगला चालू लागला आणि आता मी भिकारी नव्हतो तर गावातील एक यशस्वी फुलवाला बनलो होतो. आणि आता लोकांच्या नजरेत मी एक छोटा व्यापारी होतो. इथल्या लोकांना फुले आवडतात आणि त्यांच्या या आवडीमुळे आज मी फुलांचा मोठा व्यापारी झालो. दोन्ही व्यापारी आता आनंदी आहेत आणि जेव्हा ते स्टेशनवर आले तेव्हा ते एकत्र उतरले आणि आपापल्या व्यवसायाबद्दल बोलून पुढे गेले. मित्रांनो, या कथेतून आपल्याला बरेच काही शिकायला मिळते. कथेत मोठ्या व्यावसायिकाला गिव्ह अँड टेक हे नियम चांगलेच माहीत होते. जगातील सर्व मोठे व्यापारी हा जीवनाचा नियम वापरून यशस्वी झाले आहेत. त्याने भिकाऱ्यालाही हे सूत्र सांगितले व भिकाऱ्याने हा नैसर्गिक नियम स्वीकारला आणि त्याचा परिणाम त्याच्या आयुष्यात स्पष्टपणे दिसू लागला. त्याने त्याचे विचार बदलले आणि त्यामुळे त्याचे आयुष्य बदलले. ही कथा आपल्याला सांगते की जर आपण आपली विचारसरणी बदलली तर आपण काहीही साध्य करू शकतो. जर आपण स्वतःला लहान समजत राहिलो तर आपण नेहमीच लहान राहू. मोठे होण्यासाठी आपल्याला आपली विचारसरणी बदलावी लागेल आणि स्वतःबद्दल मोठा विचार करावा लागेल. या कथेतून आपण शिकतो की आपल्या विचारांमध्ये बदल केल्यास आपले आयुष्यही बदलू शकते. सकारात्मक विचार आणि दृष्टिकोन आपल्याला अडचणींवर मात करण्यास आणि यशस्वी होण्यास मदत करतात. या कथेचे सार असे आहे की यश आपल्या विचारात लपलेले आहे. त्यामुळेच मित्रांनो, आपला स्वाभिमान जागृत करा, आपले विचार मोठे करा आणि आपण यशाच्या शिखरावर कसे पोहोचता ते पहा. तर फ्रेंड्स, spiritual Lord Buddha चॅनलवरील कथा आवडल्यास आपल्या मित्र व परिवारासोबत शेअर नक्की करा आणि लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. Have a nice day. Namo Buddhaya.